आयुष्य म्हणजे काय हे अनुभवल्याशिवाय कळत नाही आणि आयुष्याचा ऊन पावसाचा खेळ अनुभवायचा असेल तर त्यासोबत येणाऱ्या समस्यांनाही जवळ करावं लागतं. या समस्या कधी येणार, कोणत्या स्वरूपात येणार हे आपल्या हातात नसतं, पण याचं मूळ कारण शोधून त्या समस्यांचं निराकरण करणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. तुमच्या आयुष्यातही अनेक समस्या असतील, मग त्या पैशाशी संबंधित, अनारोग्य, शिक्षणात अधोगती, नोकरीत ताणतणाव कोणत्याही असू शकतात. याचं मूळ शोधून काढण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केलाय? आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्यांचे मूळ असतं आपलं राहतं घर किंवा कार्यस्थळ. मग हे वास्तुदोष शोधून कसे काढणार आणि दूर कसे करणार? उत्तर तुमच्या समोरच आहे. डॉक्टर श्री चंद्रशेखर गुरुजींचे Saral Vastu. Saral Vastu हे असं विज्ञान आहे ज्याद्वारे तुम्ही तुमच्या सर्व समस्या कायमच्या दूर करू शकता. सरळ वास्तू तज्ञाद्वारे सांगितलेल्या योग्य दिशेचे पालन केल्यास शरीरातील सप्तचक्रात चैतन्य निर्माण होतं. घरात कोणत्याही प्रकारची तोडफोड न करता अगदी सहजतेने वास्तू दोष दूर करून लाभ प्राप्त करू शकतील. आतापर्यंत लाखो लोक सरळ वास्तूचा उपयोग करून सुखी आणि आनंदी जीवन जगत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचे अनुभव.
घरात आर्थिक आवक अशी होती की पैसा यायचा पण तो टिकत नव्हता. त्याचा असं कुठल्या मार्गी हे पण होत नव्हतं. घरात वारंवार आजार असं कसलेही म्हणजे याच्या मार्गी जायचे. पण मी आता ते Saral Vastu केल्यापासून ते व्यवस्थित चांगल्या मार्गाने ते टिकतात असं म्हणजे मला ते केल्यापासून खूप म्हणजे फरक पडला. आरोग्याच्या बाबतीत इथून मागायला सारखं वारंवार डॉक्टर म्हणजे हे व्हायचं, शरीर साथ देत नव्हतं. मला पण असे खूप मणक्याचे वगैरे त्रास व्हायचे, असं हे त्रास व्हायचा. पण मी ते केल्यापासून मला त्याचा फरक पडला. हा जो सरळ वास्तूचा हा जो उपाय आहे हा सर्वांसाठी एकदम उपयुक्त चांगल्या प्रकारचा आहे. मी असं सांगू शकते की ज्यांना त्रास असेल त्यांनी Saral Vastu करून घ्यावा आणि त्याचा चांगला उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं. मी चंद्रशेखर गुरुजींची खूप आभारी आहे आणि चंद्रशेखर गुरुजींना माझ्या आणि माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
मला प्रमोशन मिळत नव्हतं. माझ्या मिसेसची तब्येत वारंवार बिघडायची, आजारी पडायचे. दवाखान्यात गेलं तर त्याचा उपयोग व्हायचा नाही. 1-2 दिवसावर परत ते आणखीन तसंच होतं. मुलांना चांगल्या जॉब मिळत नव्हते. 2-3 वर्षे असंच फिरून फिरून प्रायव्हेट कंपन्यामधून काम करत होते आणि Saral Vastu केल्यानंतर मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं आणि मुलांनाही चांगल्या कंपन्यामध्ये, टाटा कंपन्यामध्ये परमनंटली चांगल्या पगारावरचे जॉब मिळालेत. माझ्या मिसेसची तब्येत वारंवार बिघडायची, त्याला अस्थमाचा आणि पोटात दुखण्याचा त्रास होता. डॉक्टर गेलं तरी औषध घ्यायचं, परत यायचं, परत बरोबर, वारंवार ती तक्रार राहायची. आणि Saral Vastu केल्यानंतर आता गेले 6 ते 7 महिने दोन्ही तकलीफ दूर आहेत. आता तिची तब्येत वगैरे ओके राहते. सरळ वास्तूच्या करायच्या अगोदर आमचे नातेवाईकाशी संबंध चांगले नव्हते. काही ठिकाणी तक्रारी असायच्या आणि नातेवाईकाशी हमेशा काही ना काही झगडे व्हायचे. आणि Saral Vastu केल्यानंतर आता आमच्या पण पाहुण्यांच्यामध्ये किंवा भावांच्यामध्ये, नातेवाईकांच्यामध्ये चांगले संबंध सुरळीत चालू आहेत. आता Saral Vastu केल्यानंतर या आमच्या परिवाराची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारल्या. मला कामामध्ये प्रमोशन मिळालं, मिसेसची तब्येतीची तक्रार दूर झाली आणि दोन्ही मुलांना माझ्या चांगले जॉब लागले, पाहिजे असे जॉब लागले. आता सर्व आम्ही एक सुखी परिवार म्हणून राहत आहोत.
आमच्या घरामध्ये आर्थिक स्थिती ही बेताचीच असायची. दोघंही मिस्टर आणि मिसेस होम बिझनेस करते, दोघंही कष्टाने आम्ही कमवतो. पण एवढं करत असताना सुद्धा आमच्या घरामध्ये पैसा नावाची गोष्ट टिकत नव्हती. पैसा आला की तो 15 दिवसात किंवा 8 दिवसात पूर्ण पैसा दोघांचाही लॉस होऊन जायचा. कामं दिसत नव्हते, पैसा जात कुठे होता हे कळत नव्हतं. Saral Vastu केल्यानंतर माझ्या मिसेसच्या बिझनेसमध्येही चांगल्या प्रकारे वाढ झालेली, अजून चांगल्या गोष्टी होत आहेत. जे गुरुजींनी सांगितलेले त्या रोजच्या रोज आम्ही फॉलोअप करतो, अजून चांगल्या गोष्टी होत आहेत. आणि जस्ट आम्ही आता एक आठवड्यापूर्वी आम्ही गावी गेलो होतो. आम्ही नेहमी बसने जातो, पण त्या सरळ वास्तूच्या जोरावर आम्ही आज वैयक्तिक मोठी गाडी घेऊन आम्ही आमची फॅमिली 8 दिवस फिरायला आमच्या गावी गेलेलो होतो. मुलांच्या शिक्षणामध्ये मुलं शाळेत तर जात होते, तर आम्ही उत्तम प्रकारे त्यांना क्लासेस लावलेले, चांगल्या प्रकारे फी भरतो, चांगल्या शाळेत शिकवतो, तरीही मुलांचं स्टेबल हे शिक्षणामध्ये नव्हतं, अस्थिरता असणे. Saral Vastu केल्यानंतर मुलांच्या शिक्षणात प्रचंड वाढ झालेली, मुलं चांगल्या मार्क्सनी पास झालेले आहेत. हा फक्त वार्षिक निकाल नसून हा प्रत्येक येणारा निकाल आम्ही तो नीट बघितलेला आहे आणि प्रत्येक निकालात त्यांची टक्केवारी ही वाढत गेलेली. माझी मुलगी ही पहिल्या नंबरनी पास झालेली, मुलगा 84-86 मार्क्सनी पास झालेले, जेणेकरून तो 56-60% असे येत होते. नुसतं पास होण्यात काही गंमत नव्हती, पण त्याला पर्सेंटेजची जोड ही फार महत्त्वाची होती. Saral Vastu केल्यानंतर ह्या गोष्टी आम्हाला अनुभवास मिळाल्या. ह्यामुळे मी चंद्रशेखर गुरुजींचे अत्यंत दोघं मी आमच्या कुटुंबातर्फे आभार मानतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
मला गेली 20 वर्षे डायबिटीजचा त्रास होतोय आणि 5-5 गोळ्या घ्याव्या लागायच्या. पण Saral Vastu केल्यापासून माझ्या तब्येतीमध्ये बरीच प्रगती झालेली आहे आणि मला पूर्वी झोप येत नव्हती, आता मला शांत झोप येते आणि आता शारीरिक त्रास पण कमी झालेला आहे. आणि मला चिडचिड खूप व्हायची, ते चिडचिड पण कमी झालेली आहे आणि आमच्या दोघांमध्ये सतत वादविवाद व्हायचे तेही कमी झालेले आहेत. आता अगदी सुखी आणि समाधानी आहोत. चंद्रशेखर गुरुजी यांना मी अगदी देवासारखे मानते. हे सगळं विज्ञान आहे, कशाचीही घरामध्ये तोडफोड नाही, हे अगदी वैज्ञानिकच पद्धतीनं आहे. त्यामुळे त्यांच्यामुळे आम्हाला खूपच लाभ झालाय.
8 वर्ष झाली दुकान चालू करून आम्हाला. त्यानंतर आम्ही 4 वर्षांनी आम्ही दुकान स्वतःच घेतलं. त्यानंतर आम्ही जरा प्रॉब्लेम येत होता. सरळ वास्तूवाल्यांना बोलवल्यानंतर चांगलं जरा व्यवस्थित चालतं आमचं दुकान आता. खूप भांडणं होत असे, रोज चालू असायचं, सकाळ झालं संध्याकाळ, संध्याकाळ झाली सकाळ, चालूच असायचे भांडणं सारखे. मुलं ऐकत नव्हते, त्यामुळे खूप त्रास होत होता. बाहेरचे रिलेशन चांगले आहेत आता आमचे, व्यवस्थित वगैरे सगळे बोलतात वगैरे, भांडणं नाही आम्ही करत कोणासंग. घरामध्ये खूपच शांती झाली आहे, म्हणजे आम्ही हसून खेळून असतो आता सगळे, भांडणं वगैरे जास्त नाही नसतात आता. जेव्हापासून आम्ही चालू केलं आहे तेव्हापासून आमचं दुकान पण व्यवस्थित चालत आहे, घरात पण व्यवस्थित शांती, भांडणं वगैरे काही होत नाहीयेत, मुलं पण व्यवस्थित अभ्यास करतात.
पोटाचा त्रास होत होता, तोंडाचा त्रास, तोंडात पोके उठत होते. पोटाचा आणि जास्त करून म्हणजे काय शरीरात व्हायला लागलं ते समजत नव्हतं. खरं अशक्तपणा, आज चांगले आहे उद्या परत झोपणार असंच होत होतं. खरं नेमकं आजार का आहे हे समजलंच नव्हतं. Saral Vastu केल्यापासून आता जवळजवळ 7-8 महिने झालं मी ना फक्त एकदा दवाखान्याला गेलो, त्याच्यावर काय मी दवाखान्याला गेलोच नाही. आणि डोकं दुखा लागलंय, नाहीतर कधी हा त्रास व्हायला लागला असं कधीच नाही. सकाळी उठलं की फ्रेश एकदम. आणि एवढी आता शेतातली आणि ह्याची कामं करून सुद्धा असा कंटाळा येत नाही. 2005 पासून मग तोंडात जे उष्णता म्हणून उठली ती तिथून चालूच झालं मला 2005 पासून. तिथून थोडे थोडे तिथं कमी झालं, खरं इथं परत गडहिंग्लजमध्ये आल्यानंतर जास्तच झालं मला. गडहिंग्लजमधले सगळे दवाखाने झाले, परत आयुर्वेदिक झाले, सगळं गडहिंग्लजमध्ये आहेत तेवढे दवाखाने सगळे मी केले, पण कायच फरक पडला नाही. शेवट 6 महिन्याचा कोर्स केला मी कोल्हापूरला, त्याच्यानंतर थोडाफार फरक होता. खरं कधी नोव्हेंबर डिसेंबर महिना आला की परत चालू व्हायचं. पैसे तरी भरपूर गेलेत, जेवढा पगार यायचा तेवढा बाजार कमी, घरातलं ह्याला मुलांना ते कमी, खरं माझ्या दवाखान्याला जास्त गेलाय. निम्म्यांच्या वर, म्हणजे निम्मा पैसा मी दवाखान्याला घातलाय पगारातला. आमचं दुसरं कुठलं उत्पन्न नाही, फक्त पगारावरच. खरं निम्मा पगार दवाखान्याला घातलाय. खरं आता गेल्या नोव्हेंबरपासून ते आतापर्यंत म्हणजे कायच नाही, तोंडात नाही, काय पोटाचा आजार नाही. Saral Vastu केल्यापासून आमच्या घरात खूप म्हणजे खूपच सुधारणा झालेत. आरोग्याचे पण गेलेत, मुलांचा पण त्रास कमी झालाय. चंद्रशेखर गुरुजींना माझ्या कुटुंबातर्फे धन्यवाद.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
कॉलेजला पैशांचा प्रॉब्लेम व्हायचा फीसाठी किंवा पासेससाठी बसच्या, आणि समजा शेती थोडीशीच आहे तर ते म्हणजे काय कष्ट खूप केले तर काय केलं तर मग बचतच नाही राहायची. कष्ट केलं तरी पीक गेलं किंवा पिकाला पाणीच नाही व्यवस्थित मिळणार, पाणीच व्यवस्थित मिळत नव्हतं. आणि कितीही काम केलं तरी ते पीक व्यवस्थित यायचं नाही, आणि आलं तरी त्याला दर भेटायचा नाही, काय म्हणजे असं मनासारखं काहीच होत नव्हतं. आणि मग जेव्हा ही टीव्हीला आम्ही ॲड बघितली सरळ वास्तूची, कॉल केला त्यांना आणि मग त्यांनी उपाय करायला सांगितले, मग ते आम्ही उपाय केले आणि मग त्याच्यानंतर मग सुधारणा हळूहळू सुधारणा होऊ लागली, पैशांची बचत पण होऊ लागली, शेतीत पिकांना पाणी किंवा पीक व्यवस्थित येऊ लागली, त्यांना दर पण मिळू लागला. आणि कॉलेजमध्ये पण बसचे येण्याचा काही प्रॉब्लेम नाही राहिला, फीचा काही प्रॉब्लेम पण नाही आता, म्हणजे आता काय नसतो पहिल्यासारखा. घरात अंतर्गत म्हणजे पैशाच्या कारणावरून पण भांडणं व्हायची, पैसे शिल्लक राहायचे नाहीत. आणि घरात बाहेरून बाहेर कुठे गेले, घरात यायचं झालं की असं फ्रेश वाटायचंच नाही, नकोच वाटायचं घरात जायला. आणि घरात आलं की मग छोट्या छोट्या गोष्टींवरून, काही पण गोष्टी, साध्या साध्या गोष्टींवरून पण भांडणं व्हायची, कोणाच्या पण म्हणजे सारखी सतत भांडणं होत राहायची. आणि मग हे सरळ वास्तू केल्यानंतर मग काही दिवसातच मग हळूहळू फरक जाणवू लागला. घरात आलं तरी प्रसन्न वाटायचं किंवा म्हणजे आता अगोदर होणारे वाद पण म्हणजे बंद झाले आता. आणि आता मग एकदम प्रसन्न वाटतं, काय वाटत नाही म्हणजे आता काही वाद वाद नसतात, काय नसतात, प्रसन्न सगळे एकदम हसत हसत खेळत असतात. चंद्रशेखर गुरुजींना आम्ही एक मार्गदर्शकच मानतो. त्यांनी आम्हाला सर्व वास्तूमधून योग्य दिशा दाखवली, योग्य मार्ग दाखवला. त्यामुळे आम्ही घरातले सगळे प्रॉब्लेम संपूर्ण व्यवस्थित होऊ लागले. आमच्या आणि आमच्या कुटुंबातर्फे गुरुजींना धन्यवाद.
माझ्या घरामध्ये वारंवार म्हणजे आजार राहत होते. मला झालं की मुलाला, मुलाला झालं की पत्नीला, असं प्रत्येकाला 2-3 वेळा महिन्यातून जावंच लागत होतं. सर्दी पळसं आणि त्या सर्दी पळशातून मग दुसरे आजार उद्भवत होते आणि त्या आजारामुळे मग पैसे वारंवार खर्च होत होते. Saral Vastu केल्यामुळे आमच्या घरात दवाखान्यात आता सध्या कमी प्रमाणात आहे. महिन्यातून एखाद वेळे झालं तर लागतं, नाहीतर दवाखान्यात जाण्याची वेळ येत नाही. Saral Vastu केल्यापासून आमच्या घरात शरीर स्वास्थ्य चांगलं आहे, कोणाला काही जास्त आजार वगैरे काही नाही आहे. त्यामुळे आता आम्ही सर्व व्यवस्थित आहोत. आम्हाला वारंवार दवाखान्यात जावं लागत होतं, त्यामुळे पैसे खर्च होत होते, पैसे जवळ राहत नव्हते. कितीही पैसे आले तरी ते पैसे आपल्या जवळ राहत नव्हते. वारंवार दवाखाना भरावा लागत होता. महिन्यातून आमचे पैसे 8,000 10,000 एवढा खर्च होत होता. त्यामुळे आमचा पगारात तेवढं भागत नव्हतं. दुसरा खर्च विजेचा आहे, पाण्याचा आहे, तो खर्च होत होता. मग निम्मे जास्त पैसे दवाखान्यात जात होते, त्यामुळे आम्हाला पैसे शिलकी खातर पडत नव्हते. Saral Vastu केल्यामुळे आता आम्हाला पैशांची चुणचुण कमी भासते, पैसा जवळ शिल्लक राहतो. आता आपल्या दवाखान्यात जायची वेळ कमी येते. एखाद वेळी गेले तर काही तेवढं जात नाही, बाकी दवाखान्याला खर्च कमी लागतो. आता आपल्या घराची तोडफोड न करता आपल्याला जे दोष सांगितले जातात ते दोष या Saral Vastu केल्याने दूर होतात. मी व माझ्या कुटुंबातर्फे मी चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करतो.
घरामध्ये आमच्या छोटे छोटे जे वाद व्हायचे ते वाद फार कमी झाले. एक असा एक मोठा प्रॉब्लेम आला होता की जो आता मी टीव्हीवर सांगू शकत नाही, पण तो प्रॉब्लेम भरपूर आमचा सॉल्व्ह झाला. म्हणजे असं होत होतं की त्या प्रॉब्लेम फेस करताना आम्ही फारच कमजोर होत होतो, पण सरळ वास्तूच्या एक आठवड्याभरातच आम्हाला भरपूर गोष्टी अशा झाल्या की आम्हाला आमची जी कमजोरी होती ती फार नाहीशी झाली, खूप नाहीशी झाली कमजोरी आणि आम्ही व्यवस्थितरित्या फेस करू शकलो. माझा जॉब गेला होता, आमच्या घरच्या प्रॉब्लेममुळे मला जॉब करू शकत नव्हतो आणि मला जो जॉब हवा होता तो मिळत नव्हता फार शोधून सुद्धा. पण सरळ वास्तूच्या एक आठवड्याभरातच मला तो जॉब मिळाला आणि मला समोरून जॉब ऑफर झाला. मी इंटरव्ह्यूला गेलो, इंटरव्ह्यूमध्ये तेव्हाच मला त्यांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब जॉईन व्हा आणि त्या जॉबमुळे मला घरचे बरेचसे प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झाले, बऱ्याच गोष्टी मला सुलभ झाल्या. चंद्रशेखरजी गुरुजी देवासारखे आम्हाला घरी वाटायला लागलेले आहेत की जे प्रॉब्लेम्स आम्हाला जीवघेणे वाटत होते पण त्यांच्यामुळे फार प्रॉब्लेम आमचे सॉल्व्ह झाले, तर ते आम्हाला अगदी देवासारखे आहेत. त्यामुळे मी माझ्या परिवारातर्फे मी त्यांचे धन्यवाद करू इच्छितो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्।
प्रेक्षक हो, तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल, सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या. त्यांच्या प्लॅनच्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर 3 ते 9 महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल. सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅनची विशेषता, बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्वशक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लान बनवून दिला जाईल. कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन 3 ते 9 महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल. या घरात सुख, शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात.
आमच्या पती पत्नी दोघांचे आरोग्य चांगले नव्हते. माझे पण ॲक्सिडेंट झाल्यामुळे या एका हाताला स्नायूच्या दुखावण्या कारणे मी हात वरती पण करू शकत नव्हता आणि काम पण करू शकत नव्हता. डॉक्टरला दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाई ऑपरेशन करावं लागेल, स्नायू फाटलेले आहे. पण सरळ वास्तूच्या ह्याच्याने क्रमशः मला धीरे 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 माझ्या दुखावा कमी होत चालला आणि आजच्या तारखेला मी हात पण वरती करू शकतो. पहिला जे हात पण मी वरती करू शकत नव्हतो. मिसेसला पण ते अपडाऊनमुळे तिला पण काही सामाजिक कमरेच्या तकलीफी होता आणि ज्याच्या कारणे ती पण व्यवस्थित बसू किंवा उठू पण शकत नव्हती. सरळ वास्तूच्यामुळे त्यांच्या कमरेचा दुखावा क्रमशः कमी झाला आणि आज ती व्यवस्थित ते नोकरीवर जाऊ शकते. आम्ही दोघे नवरा बायको सरकारी नोकरी असल्यामुळे चांगली आमची कमाई पण होती, आम्ही चांगला पगार पण घेत होतो. पण काही कारणाने आमच्या घरात काहीच पण बचत राहायची नाही. Saral Vastu केल्यानंतर घरामध्ये स्वास्थ्य चांगलं झाल्यामुळे त्याच्या मागे जो पैसा जात होता तो आता आमचा वाचतोय आणि ज्याच्या कारणे आता भविष्यामध्ये आम्ही आमच्या दोघं पोरांसाठी काही ना काही करण्यासाठीची, त्यांच्या मकाच्या सोयीसाठीची पण आम्ही व्यवस्था करून राहिलोय. आमचे घरामध्ये पण तक्रारी व्हायच्या, काही बाबतीत आम्ही खरं असलो तरी पण बाहेरच्या लोकांना आम्ही काही खोटं करून राहिलो असं वाटायचं. जसं काय कोणाचं काही रिलेशनच नाहीये असं आमचं अख्खा घरामध्ये वातावरण झालेलं. Saral Vastu केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या कुठे गेल्या तेच आम्हाला काही माहिती नाही पडलं. आणि आज समाजामध्ये आमच्या नातेवाईकामध्ये पण एक माझं नाव यशस्वी आहे. आज माझे फॅमिलीमध्ये पण वडील म्हणून मला सगळे मान देतात, ते माझे पुतणी वगैरे. परमपूज्य चंद्रशेखर गुरुजींना आमचे प्रणाम.
मुलांच्या शिक्षणामध्ये त्याचा की आमचं ध्येयच होतं किंवा मेडिकलला जायचं, पण गेल्या वर्षी त्याला असोसिएटला बी 147 मार्क पडले आणि मेरिट त्याचं क्लोज झालं 149ला आणि शासनाच्या CETला सुद्धा 358 मार्क पडले आणि क्लोज झालं 360ला. त्याच्यामुळे दोन्हीकडे त्याचा जवळजवळ 2 मार्कांनाच नंबर गेलेला होता. त्याच्यामुळे आमचं एक वर्ष वाया गेलेलं आहे. आणि पुन्हा सर्व वस्तूचं ते घेतल्यानंतर आणि त्याचा अवलंब केल्यानंतर अगदी यावर्षी सरकारीमध्ये नंबर लागलेला आहे मेडिकलसाठी. माझ्या मुलाला 200 पैकी 175 मार्क मिळालेले आहेत आणि आता त्याचा पुण्याला नंबर लागलेला आहे मेडिकलसाठी. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना मनपूर्वक शुभेच्छा.
मुलाचं लग्न जमत नव्हतं, बरेच प्रयत्न केले, काही समस्या निर्माणच व्हायच्या प्रत्येक वेळेस. मग या समस्या निर्माणवर काहीतरी तोडगा म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पाहुणे आल्यानंतर मुलांनी कुठे बसावं, कोणत्या दिशेला तोंड करून बसावं, कोणते कपडे घालावे, जाताना कोणत्या दिशेला तोंड करून जावं, हे सांगितल्यानंतर त्या नियमाप्रमाणे आम्ही वागले आणि वागल्यानंतर आमचं एक महिन्यामध्येच लग्न जमलं मुलाचं. त्याचप्रमाणे मुलाचं नोकरीमध्ये पण दुसऱ्या ठिकाणी प्रयत्न सुरू झाले. आता घरामध्ये सुखशांती आहे, घरामध्ये आजारपण येत होते तेही कमी झालेले आहेत आणि घरामध्ये म्हणजे एक प्रकारचं एक शांती निर्माण झालेली आहे. आणि चंद्रशेखर गुरुजींचे आम्ही वारंवार आभार मानतो का त्यांनी आमच्या घरामध्ये हे सर्व सुखसंपन्न निर्माण केलेलं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.